हा, रेडी आहात तुम्ही सगळ्या मुली? तर चला, एकदा जोरदार टाळ्या या सगळ्या मुलींच्यासाठी झाल्या पाहिजेत आणि आपली कार्यक्रमाला सुरुवात होतीये. आता बरोबर मंडळी, तुमच्या आणि माझ्या घड्याळामध्ये 10 वाजून 29 मिनिटं झालेली आहेत. One, two, three and start now.
जय मल्हार! जय मल्हार!
नवरी नटली सुपारी फुटली, नवरी नटली सुपारी फुटली, मल्हारी पिवळा झाला, माझा मल्हारी पिवळा झाला. आला पालीत जेजुरीवाला, हो सदा बोला. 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 नवरी नटली सुपारी फुटली, नवरी नटली सुपारी फुटली, मल्हारी पिवळा झाला, माझा मल्हारी पिवळा झाला. आला पालीत जेजुरीवाला, हो सदा बोला. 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 एका हातात कोटंबा माझ्या, एका हातात कोटंबा माझ्या, दुसऱ्या हातात घाटी, बाई दुसऱ्या हातात घाटी, नाचते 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 मल्हारी काठी, नाचते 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 मल्हारी काठी.
देवात कडे पठारी, मुखी कोण जय मल्हारी. देवात कडे पठारी, मुखी कोण जय मल्हारी. वाघ्या मुरली लागून येते, वाघ्या मुरली लागून येते दरबारात साठी, बाई दरबारात साठी.
मी नाचते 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 मल्हारीसाठी, बाई मी नाचते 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 मल्हारीसाठी, बाई मी नाचते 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 मल्हारीसाठी.
खंडेरायाची घाटी चिमणी वाजली ग, भोळ्या देवाची घाटी चिमणी वाजली ग.
खंडेरायाची घाटी चिमणी वाजली ग, माझ्या देवाची घाटी चिमणी वाजली ग.
खंडेरायाची घाटी चिमणी वाजली ग, भोळ्या देवाची घाटी चिमणी वाजली ग.
खंडेरायाची घाटी चिमणी वाजली ग, माझ्या देवाची घाटी चिमणी वाजली ग.
घाटी घाटी चिमणी ग बाई समर वाजत, घाटी घाटी चिमणी ग बाई समर वाजत. आणि पांडुरंग, पांडुरंग, पांडुरंग मल्हारीचा लगीन लागत, पांडुरंग मल्हारीचा लगीन लागत.
पांडुरंग मल्हारीचा लगीन लागत, पांडुरंग मल्हारीचा लगीन लागत, पांडुरंग मल्हारीचा लगीन लागत.
देवाचं हिला वरदान, सेवा करते या नाचून. देवाचं हिला वरदान, सेवा करते या नाचून. घोड्यावर ये धावून, दैत्य सारथे मारून. घोड्यावर ये धावून, दैत्य सारथे मारून. गडबड बोलून, लंगर तोडून, भक्त देवाला पूजती,
वा वा वा, अतिशय सुंदर, छान अशा इथं वलखडच्या जिल्हा परिषदच्या या सर्व विद्यार्थिनींनी, सगळ्या मुलींनी मस्त असा डान्स सादर केलेला आहे.